नवापुरात पोलीस अधिकाऱ्याच्या घरी घरफोडी, परिसरात भीतीचे वातावरण. Navapur शहरातील वेडूभाई गोविंदभाई नगर परिसरात बंद घर फोडून चोरी केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी पहाटे उघडकीस आली आहे. मुंबईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या वडखुद येथील रहिवासी दीपक गावित यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. दिलीप गावित हे नोकरीच्या निमित्ताने मुंबईत रात्रंदिवस ड्युटीवर असल्याने त्यांचे घर बंद होते. त्यामुळे घरातून नेमकी कोणती सामग्री चोरीस गेली आहे याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. घरातील सदस्य अनुपस्थित असल्याने तपास प्रक्रियेला विलंब होत आहे. या घटनेचे प्रत्यक्षदर्शी उल्हास किसन मावची यांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटे 4:30 वाजता त्यांच्या घराजवळ कुजबूज ऐकू आल्याने त्यांनी दरवाजा उघडून पाहिले असता सुमारे 6 जणांची टोळी गावित यांच्या घराचे कुलूप तोडत असताना दिसली. त्यांनी तात्काळ आरडाओरड करून शेजाऱ्यांना बोलवले असता चोरट्यांनी पळ काढला. घटनेची माहिती मिळताच Navapur पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. परिसरातील CCTV footage तपासून टोळीचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या चोरीमुळे वेडूभाई गोविंदभाई नगर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.
आमच्या वेडूबाई सोसायटीमध्ये बंद घरातील ठीक 4:30 वाजून 30 मिनिटांनी या ठिकाणी दरवाजा फोडून कडव्याने काही कोयंडा तोडलेला आहे. या ठिकाणी आमचे नातेवाईक वाघाळपाडा येथील मुलगा त्याच दरम्यान उठलेला होता, परंतु त्यालासुद्धा या ठिकाणी भीती दाखवलेली होती आणि तो मुलगा उठल्यानंतर हे जे 6 चोरटे होते ते बाईक घेऊन मागच्या बाजूने पसार झालेले आहेत. पोलिसांना विनंती की या साठी बंदोबस्त करण्यात यावा.
Bureau report, Navapur Express News, Navapur.